हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 8 फेब्रुवारी 2025, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. रात्री 8:16 द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. सायंकाळी 6:07 आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. दुपारी 2:04 विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. सकाळी 8:49 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 8:16 भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 7:11 असेल, सूर्यास्त सायंकाळी 6:34 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे मंद वासरे मृग नक्षत्रे वैधृती योगे वनिजकरण युक्तायाम एकादशी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नमा मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:49 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 13, 16, 17, 20 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 11 आणि 16.
बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 17 आणि 25. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 16 आणि 17. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 15, 17 आणि 21. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14, एकमेव मुहूर्त आहे. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 17, 20, 21, 22, 23 आणि 25. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 10, 15, 17 आणि 21. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 12, 13, 14, 20 आणि 24. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करता येणार नाही, कारण त्यासाठी हे मुहूर्त नाहीत. इतर देवी देवतांसाठी हे मुहूर्त आहेत, त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता, घरी किंवा मंदिरात करू शकता. घरी करण्यासाठी काही नियम असतात, ते लक्षात घ्यावे मित्रांनो. आणि मंदिरात काही प्रश्न येत नाही, कारण त्या ठिकाणी अभिषेकयुक्त सेवा होत असते, मूर्ती सतत सदैव जागृत राहते मित्रांनो. घरच्यासाठी आपल्याला मूर्ती जागृत ठेवायची असेल तर यावर संबंधित देवतांचा दुसऱ्या दिवसापासून अभिषेक घ्यावा लागतो, हे लक्षात घ्या मित्रांनो प्राणप्रतिष्ठेनंतर. अन्यथा अशी प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा एखाद्या योग्य पुरोहितास किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्म कुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आणि असा जर मुहूर्तच आपल्याला मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निवडण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, सकाळी 8:49 पासून ते रात्री 8:16 पर्यंत भद्रा योग असणार आहे. हा भद्रा योगाचा स्वामी राहू आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यामुळे महत्वाची कामे शक्यतो टाळा. यानंतर घबाड योग सुरू होईल मित्रांनो, त्यावेळेत आपण हे काम करू शकता आपल्याला करायचे असेल तर, अन्यथा इतर वेळेमध्ये पूर्ण करा. एकादशी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर तर मग मात्र आपल्याला यांच्या नावाने पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा. आणि मुख्य म्हणजे पितृकाळामध्ये करा, अपराह्न काळामध्ये 2 ते 4 दुपारी. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो, तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे शक्यतो आपण अति महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळावी या वेळेमध्ये, जेणेकरून आपल्याला अपयश येणार नाही मित्रांनो कामामध्ये. आपल्या प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या मंगळ 6 डिसेंबर पासून ते 24 फेब्रुवारी पर्यंत वक्री असेल. यानंतर पहिल्यासारखा तो मार्गी होईल मित्रांनो. आता हा मंगळ आपल्या जसा आपल्या जन्मकुंडलीशी संबंधित असेल त्यानुसारच तो आपल्याला फळ प्रदान करणार आहे, हे लक्षात घ्या, स्थानासंबंधी व दृष्टीसंबंधी. पण हे फळ शुभही असू शकते, अशुभही असू शकते आणि मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. या अधिक माहितीसाठी आपल्याला किंवा आपल्याला मंगळ हे कसे फळ देणार आहे हे माहीत करून घ्यायचे असेल तर आपली जन्मकुंडली किंवा जन्म टिपण घेऊन आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जायचंय आणि ते माहीत करून घ्यायचंय मित्रांनो की मंगळ मला कसा आहे तो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.